फटाके अन्यत्र जाऊन उडवण्यास सांगितल्याच्या कारणावरून ब्युटी पार्लर चालक महिलेस दगड मारहाण करून लोखंडी एडक्याने वार केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. यश संदीप भिसे आणि रोहित असाल अशी त्यांची नावे असून न्यायालयाने त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, गावभागातील पूनम कुलकर्णी यांचे जगताप तालीम परिसरातील ब्युटी पार्लर आहे. ब्युटी पार्लर समोर फटाके वाजविणाऱ्या सलमान नदाफ, अविनाश पडियार, अर्सलान सय्यद यांच्यासह 5 जणांना कुलकर्णी यांनी अन्यत्र फटाके वाजविण्यास सांगितले. या रागातून संशयितांनी कुलकर्णी यांना शिवीगाळ करत दगड फेकून आणि लोखंडी एडक्याने वार करून जखमी केले होते. तसेच ब्युटी पार्लरसह शेजारील दुकान, शौचालयाचे नुकसान केले होते. मंगळवारी रात्री घडलेल्या या घटनेप्रकरणी कुलकर्णी यांच्या फिर्यादीवरून गावभाग पोलीस ठाण्यात 5 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी यापैकी संशयित यश भिसे आणि रोहित असाल या दोघांना अटक केली.